लोकांना पण माहिती आहे, जरी राजकीय वारसा नसला तरी ही मुलगी आपले सर्वसामान्य घटकांचे प्रश्न उद्या हिला संधी दिली तर जिल्हा परिषदेमध्ये जाऊन चांगल्या पद्धतीने सोडू शकते. ही लोकशाही आहे, प्रत्येकाला निवडणुकीमध्ये सामोरे जाण्याचा किंवा इच्छा व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. परंतु जनता ठरवत असते की आपल्या अडीअडचणींमध्ये कोण सहभागी होतो, आपल्या प्रश्नांची जाण कोणाला आहे. त्याच्यामुळे लोक ठरवणार आहेत की वारसा असणाऱ्यांना किंवा कोणाला संधी द्यायची. थोडक्यात मी हा विचार करत नाही की माझा प्रतिस्पर्धी कोण आहे. प्रामुख्याने मला सर तुम्हाला हे सांगायचं आहे की इथे माझा कोणीही विरोधक नाही आहे. जे कोणी आहेत ते स्पर्धक आहेत आणि निवडणुकीमध्ये हार आणि जीत ह्या प्रत्येकालाच त्याला सामोरे जायचं आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे मला एवढं म्हणायचं आहे की आपण ह्या निवडणुकाला सामोरे जाऊ, लोक ठरवणार आहेत कोणाला संधी द्यायची.
नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka.comच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत. सध्या आपण आहोत शिरूर ग्रामीण न्हावरा या गटात. तृप्तीताई अजय सरोदे, ज्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून जिल्हा परिषदेसाठी इच्छुक उमेदवार आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. ताई नमस्ते.
नमस्ते.
मला सांगा, अजून निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, पण आचारसंहिता लागलेली नाही, प्रोग्राम जाहीर झालेला नाही, तरी पण गेले 2-3 महिने तुम्ही संपूर्ण गट पिंजून काढलाय. अनेक ठिकाणी तुम्ही जाताय, लोकांचा प्रतिसाद कसा आहे आणि समस्या काय काय आहेत लोकांच्या?
मी गेल्या काही महिन्यापासून जसा प्रोग्रॅम म्हणजे आरक्षण सुटलेलं आहे तसं मी ह्या माझ्या शिरूर ग्रामीण न्हावरा जिल्हा परिषद गटामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये जाऊन लोकांच्या गाठीभेटी घेतीये, वाड्या वस्त्यांवरती जाऊन. प्रतिसाद अत्यंत चांगला आहे, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे, शुभेच्छा खूप भरभरून येत आहेत. त्याच्यामुळे मलाही रोज नवनवीन लोकांच्या गाठीभेटी घेण्यासाठी उत्साहीपणे मीही बाहेर पडतीये. तर ह्या माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये वेगवेगळ्या गावांमध्ये जाताना त्यांच्या गाठीभेटी घेताना लोकांमधून समस्याही त्यानिमित्ताने ऐकण्याची, त्यांच्या समस्या जाणून घेण्याची संधी मला मिळत आहे. तर समस्या वेगवेगळ्या आहेत. आपण बघतो की हा जो जिल्हा परिषद गट आहे तो दोन गण आहेत, एक शिरूर ग्रामीण आणि न्हावरे जिल्हा पंचायत समिती गण. तर समस्या वेगवेगळ्या आहेत. माझ्या ह्या शिरूर ग्रामीण गणामध्ये औद्योगिकरण वाढतंय, मग त्याच्यामध्ये फायदे आणि तोटे कोणत्याही गोष्टीचे असतात. फायदे जे आहेत ते माझ्या तरुण वर्गांना रोजगार मिळतोय, परंतु जे काही नुकसान होतंय मग त्यामध्ये आपण बघतो की पर्यावरण बऱ्यापैकी खराब होत आहे, पर्यावरण नुकसान होत आहे. मग आता तुम्ही बघताय की माझ्या जिल्हा परिषद गणाच्या म्हणजे शेजारचंच गाव आहे निमगाव भोगी, तिथं एक कंपनी आहे, त्याच्यामधून जे पाणी बाहेर येते, मग ते पाणी माझ्या अन्नापूर, रामलिंग अशा गावांमधून ते पाणी पुढे येत आहे. मग त्या पाण्यामुळे दूषित पाणी आहे हे आणि त्या पाण्यामुळे इथले जे स्रोत आहेत पाण्याचे ते खराब झालेले आहेत. त्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान माझ्या इथं स्थानिक लोकांना त्याचे दुष्परिणाम भोगायला लागत आहेत. असे वेगवेगळे नुकसान आहेत. मग त्याच्यामध्ये काम करत असताना मला प्राधान्याने इथून पुढच्या काळामध्ये त्याच्यावरती कसं काम करता येईल तो एक मी पाठपुरावा करून काम करेल. मग त्याच्यामध्ये औद्योगिकरण वाढतंय, माझ्या स्थानिक युवकांना कशा पद्धतीने काम मिळेल हे एक मी प्राधान्याने काम करेल. मग बाकी माझ्या जिल्हा परिषद गणामध्ये शेतकऱ्यांचे विजेचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न आहेत. मग त्याच्यामध्ये DPचे प्रश्न आहेत, ट्रान्सफॉर्मरवरती एकाच ट्रान्सफॉर्मरवरती जास्त लोड आल्यामुळं विजेचं जे काही हे होतंय ते कसं पाठपुरावा करून शेतकऱ्यांना दिवसा लाईट मिळेल याच्यासाठी मी काम करेल. मग त्याच्यामध्ये तुम्ही बघता की जिल्हा परिषद गटामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, ग्रामीण रुग्णालय आहेत, त्याच्यामध्ये औषधांचा तुटवडा मला जाणवतो. मग तिथं डॉक्टर असतील, नर्स असतील किंवा आरोग्य कर्मचाऱ्यांचं प्रमाण व्यवस्थित आहे का, ह्या पुढच्या काळामध्ये तेही मला प्राधान्याने त्याच्यावरती काम करायचं आहे. जिल्हा परिषद शाळा असतील, माझ्या महिला भगिनींचा आरोग्याचा विषय असेल, आपण बघतो की जनरली हा जो ग्रामीण भाग आहे त्याच्यामध्ये महिलांचा आरोग्याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न ऐरणीवर आलेला आहे. कॅन्सरचे प्रमाण महिलांमध्ये आपण बघतोय. मग हेच जे ग्रामीण रुग्णालय आहेत, प्राथमिक आरोग्य केंद्र आणि ग्रामीण रुग्णालय, इथं त्याच महिलांना एक मोफत टेस्ट असतात किंवा त्यांचं HB check असू द्या किंवा डेली चेकअप असू द्या, एक फ्रीमध्ये चांगल्या उत्तम दर्जाचं तिथं उपचार कसे भेटतील हा एक माझा इथून पुढच्या काळामध्ये प्रयत्न असेल.
आपण ही बस पाहतोय, ह्या ह्या बसची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या मागे आपण विधानसभेच्या माध्यमातून आपण निवडणुकांना सामोरे गेलो तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा एक पिंक कलरची एक चांगली आपण अजितदादांच्या माध्यमातून एक क्रेज बघायला मिळाली आणि त्याच अनुषंगाने मला असं वाटलं की एक वेगळ्या पद्धतीने आपण लोकांच्या समोर गेलं तर एक वेगळ्या पद्धतीचा प्रचार लोकांना पाहायला मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की मी एक सर्वसामान्य घरातली उमेदवार आहे. मग त्याच्यामध्ये आपण बघतो की उमेदवार आला की मोठ्या मोठ्या गाड्यांचे ताफे आपण बघतो आपल्याच वेगळ्या जिल्हा परिषद गटांमध्ये, परंतु मी एक सर्वसामान्य घरातली उमेदवार आहे. मग ह्याच्यामध्ये ह्या गाडीमध्ये प्रचार करत असताना एक 17 सीटर बस आहे, तर ह्याच्यामध्ये वेगवेगळे माझ्या महिला भगिनी असतील, युवक असतील, माझे सोबत जे असतात ते आम्ही सगळे ह्या एका बसमधून प्रचारा वेगवेगळ्या गावांमध्ये जातो. मग त्या गावामध्ये मधून आम्ही ज्यावेळेस ह्या गाडीमधून प्रवास करतो त्यावेळेस वेगवेगळ्या गावांमधून गाडीमध्ये बसल्यानंतर तिथल्या समस्या असतील, लोकांच्या प्रतिक्रिया असतील, ह्या आम्ही या गाडीमध्ये बसून डिस्कस करतो. म्हणजे ही गाडी एक प्रचार म्हणून तर आहेच आहे, परंतु एक काय म्हणतो आपण त्याला, एक विचाराने एका गाडीमधून प्रवास करतो. मग त्याच्यामध्ये वाड्या वस्त्यांवरती जातो. आपण बघतो की आता गावखेड्यांमध्ये बोरी असतील, चिंचा असतील किंवा बाकी जो काही रानमेवा आपण म्हणतो की ते आम्ही एक आनंदाने त्या सर्वसामान्य शेतकऱ्यांमध्ये जाऊन एक वेगळ्या प्रकारचा आनंद ह्या माध्यमातून मिळतो. संकल्पना ही आहे की आपण एक वेगळ्या पद्धतीने कसं लोकांपर्यंत जाईल, हा एक प्रयत्न होता.
मला सांगा, तुमची कौटुंबिक आणि राजकीय पार्श्वभूमी, सामाजिक असेल राजकीय पार्श्वभूमी काय नक्की?
मी माझ्या माहेरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून मला पहिल्यांदाच जिल्हा लेवलला काम करण्याची संधी मिळाली. मी माहेरी महिला काँग्रेसच्या जिल्हा उपाध्यक्षपदी तिकडं काम केलेलं आहे. मग तिकडे काम केल्यानंतर इकडे सासरी सरोदे परिवारामध्ये आल्यानंतर मला प्रथमतः इकडेही जिल्हा महिला उपाध्यक्षपदी काम करण्याची संधी मिळाली. मग त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये काम करत असताना माझ्या युवकांचा रोजगाराचा प्रश्न असेल, माझ्या शेतकऱ्यांचा लाईटचा प्रश्न असेल, महिला भगिनींचा आरोग्याचा विषय असेल किंवा वेगवेगळ्या विषयांवरती काम करत असताना पक्ष नेतृत्वाने माझ्यावरती त्याच्यानंतर विश्वास देऊन मला प्रदेशच्या सचिवपदी काम करण्याची संधी मिळाली आणि मग त्याच्यानंतर आत्तापर्यंत मी संघटनेमध्ये काम करत आहे. वारसा असा खूप मोठा नाही आहे, परंतु माझे दोन्हीही माहेर आणि सासर हे त्या त्या गावातल्या जडणघडणीमध्ये सामाजिक राजकीय कार्यामध्ये सहभाग होता आणि मलाही लहानपणापासून सामाजिक कार्याची आवड होती. मग ज्यावेळी आपण एखाद्या कोणत्याही क्षेत्रामध्ये काम करतो, परंतु तिथं गेल्यानंतर त्या पदाला आपण न्याय दिला पाहिजे, ही माझी पहिल्यापासूनची भूमिका राहिलेली आहे आणि त्या पद्धतीने मी काम करत आली आहे, माझ्या पदाला न्याय देत आली आहे. त्याच्यामुळे वारसा नसला तरी सामाजिक कार्याची पहिल्यापासून आवड आहे आणि आता आपण बघतो की ह्या निवडणुकीच्या माध्यमातून मी लोकांच्या समोर जातीये. लोकांना पण माहिती आहे, जरी राजकीय वारसा नसला तरी ही मुलगी आपले सर्वसामान्य घटकांचे प्रश्न उद्या हिला संधी दिली तर जिल्हा परिषदेमध्ये जाऊन चांगल्या पद्धतीने सोडवू शकते.
आत्ता सध्या वेगवेगळ्या पक्षाचे वेगवेगळे मातब्बर उमेदवार सुद्धा रिंगणात येऊ इच्छितात ते किंवा त्यांच्या नावांची चर्चा आहे. तर ह्या मातब्बरांपुढं तुमचा टिकाव लागण्यासाठी तुम्हाला काय वेगळं करावं लागेल किंवा तुमचं काय व्हिजन असणार आहे?
व्हिजन ध्येय असण्यापेक्षा मी म्हणेल की मला समाजकार्य करायचं आहे, लोकांचे प्रश्न सोडवायचे आहेत आणि माझ्या जिल्हा परिषद गटाचं आरक्षण जे आहे ते OBC महिला राखीव आहे. आणि मग आत्ता आपण बघतो की जिल्हा परिषद गटामध्ये काम करत असताना हे बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला निवडणुकीमध्ये सामोरे जाण्याचा किंवा इच्छा व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. परंतु जनता ठरवत असते की आपल्या अडीअडचणींमध्ये कोण सहभागी होतो, आपल्या प्रश्नांची जाण कोणाला आहे. त्याच्यामुळे लोकं ठरवणार आहेत की वारसा असणाऱ्यांना किंवा कोणाला संधी द्यायची. थोडक्यात मी हा विचार करत नाही की माझा प्रतिस्पर्धी कोण आहे. प्रामुख्याने मला सर तुम्हाला हे सांगायचं आहे की इथे माझा कोणीही विरोधक नाही आहे, जे कोणी आहेत ते स्पर्धक आहेत आणि निवडणुकीमध्ये हार आणि जीत ह्या प्रत्येकालाच त्याला सामोरे जायचं आहे. त्याच्यामुळे मला एवढं म्हणायचं आहे की आपण ह्या निवडणुकाला सामोरे जाऊ, लोक ठरवणार आहेत कोणाला संधी द्यायची.
आता आपण पाहिलं की हा जो शिरूर ग्रामीण न्हावरा गट आहे याच्यात बरीच कामं आहेत किंवा बऱ्याच समस्या आहेत आणि एक महिला म्हणून तुम्ही पक्षाचं काम केलेलं आहे. अजितदादा असतील किंवा आपले माऊली आबा कटके असतील यांच्या माध्यमातून अनेक गावात तुम्ही तुमच्या कुवतीप्रमाणे किंवा तुम्ही जेवढं काम करता त्याप्रमाणे निधी पण दिला आहे अनेक ठिकाणी. तर अशा कोणत्या कोणत्या गावात काय काय निधी दिला ते जरा आम्हाला सांगा.
मागे काही महिन्यांपूर्वी, वर्षांपूर्वी मी आपल्या राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री आणि आपल्या पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय दादांच्या माध्यमातून आणि आपल्या तालुक्याचे कार्यक्षम आमदार माऊली आबा कटके आणि आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे माजी खासदार आदरणीय आढळराव दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मी जिल्हा परिषदेच्या जनसुविधा योजनेअंतर्गत मला रामलिंग असेल, गोलेगाव असेल, मोटेवाडी असेल, ह्या तीनही गावांमध्ये प्रत्येकी 10.5, 10.5, 10.5 लाख रुपयाचा असा 2-2-2 कामं मी प्रत्येक गावांमध्ये देण्याचा प्रयत्न केला. खरं तर निधीची मागणी ही मी माझ्या जिल्हा परिषद गटातल्या प्रत्येक गावांसाठी केलेली, परंतु थोडा कमी प्रमाणामध्ये निधी मिळाला. परंतु मी मागणी दादांकडे केली होती सगळ्या ह्याच्यामध्ये काम करण्याची आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा माझे पक्ष नेतृत्व असेल, आदरणीय आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा मी विकास निधीच्या माध्यमातून लोकांपर्यंत जाऊन त्यांच्या अडीअडचणी ज्या काय आहेत त्या पूर्ण करण्याचा माझा प्रयत्न असेल.
मतदारांना तुम्ही काय आवाहन कराल?
माझ्या जिल्हा परिषद गटातील मायबाप जनतेला मी एवढंच आवाहन करेल की इथून पुढच्या काळामध्ये निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी लोकशाही आहे, तुमच्यापर्यंत इच्छुक उमेदवार येणार आहेत, परंतु माझी तमाम मायबाप जनतेला एवढीच विनंती असेल की तुमच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी इथून मागच्या काळामध्ये जे कोणी उपलब्ध झालेलं आहे, ज्यांना तुमच्या प्रश्नांची जाण आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये तुमच्या प्रत्येक कामासाठी मग ते फोनच्या माध्यमातून असेल किंवा प्रत्यक्ष जे तुम्हाला 24 तास अवेलेबल राहतील अशा उमेदवाराच्या पाठीमागे तुम्ही उभे राहा आणि तुम्हा सर्वांच्या माध्यमातून जर मला इथून पुढच्या काळामध्ये संधी मिळाली तर नक्कीच या जिल्हा परिषद गटाचा शाश्वत रचनात्मक जो काही बदल विकास करण्याचा माझी भूमिका असेल ती नक्कीच सर्वसामान्य घटकांना सोबत घेऊन करण्याची असेल. तर माझी तमाम मायबाप जनतेला एवढीच विनंती असेल की तुमचा शुभेच्छा, मतदानरूपी आशीर्वाद मला इथून पुढच्या काळामध्ये काम करत असताना गरजेचा आहे, ती तुम्ही द्याल अशा प्रकारचा विश्वास मला या ठिकाणी वाटतो. धन्यवाद.
धन्यवाद. या होत्या तृप्तीताई सरोदे. अशाच नवनवीन मुलाखती पाहण्यासाठी पाहत राहा Shirur Taluka.com.